घनसावंगी मतदारसंघात बाईक रॅली, सिने अभिनेत्री वर्षा उसगावकर यांनी केला रोड शो. घनसावंगी मतदारसंघात शिवसेनेचे उमेदवार डॉक्टर हिकमत उढाण यांच्या प्रचारार्थ सिने अभिनेत्री वर्षा उसगावकर यांनी मतदारसंघात मोटरसायकल रॅली काढून रोड शो करण्यात आला. मतदारसंघात प्रथमच सिने अभिनेत्रीचा रोड शो पाहण्यासाठी ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. घनसावंगी मतदारसंघात सध्या प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. सर्वत्र प्रचारसभा तसेच उमेदवारांच्या रॅलीचं आयोजन केलं जात आहे. यावेळी अजित उढाण, युगंधरा उढाण, अजिता उढाण यांची प्रमुख उपस्थिती होती. घनसावंगी मतदारसंघातील घनसावंगी, वडीगोद्री, शहागड, पाथरवाला, गोंदी, घोंगर्डे हातगाव, तीर्थपुरी, खडका, पिंपरखेड, कुंभार पिंपळगाव, मच्छिंद्रनाथ, चिंचोली या ठिकाणी शिवसेनेचे उमेदवार डॉक्टर हिकमत उढाण यांच्या प्रचारार्थ सिने अभिनेत्री वर्षा उसगावकर यांच्या रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याचं दिसून येत आहे. बाळासाहेब ढेरे, TV 1 News Maharashtra.